Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज. संतप्त ठेकेदारों का फूट पड़ा गुस्सा. दो साल से करोड़ों के बिलन बकाया, शिक्षित बेरोजगार इंजीनियर भी सड़क पर. सार्वजनिक बांधकाम विभाग, जिला परिषद बांधकाम व जलापूर्ति विभाग पर ठेकेदारों के चार सौ करोड़ से ज्यादा भुगतान पिछले दो साल से अटके पड़े हैं. इससे ठेकेदार, छोटे इंजीनियर ठेकेदार व शिक्षित बेरोजगार इंजीनियर भारी आर्थिक संकट में फंस गए हैं. महाराष्ट्र इंजीनियर एसोसिएशन के शिष्टमंडल ने जिलाधिकारी को ज्ञापन देकर कहा है कि पीडब्ल्यूडी विभाग पर एक सौ पचास करोड़, रस्ते व पुल पर एक सौ बीस करोड़, महसूल विभाग इमारतों पर तीस करोड़, विशेष दुरुस्ती पर पाँच करोड़, जिला परिषद बांधकाम विभाग पर पचहत्तर करोड़, जलापूर्ति विभाग पर तीस करोड़, कुल मिलाकर चार सौ करोड़ से अधिक बिल लंबित हैं. बैंक कर्ज की किस्तें, मशीनरी खर्च, मजदूरों की तनख्वाह बकाया होने से कई परिवार तबाही के कगार पर पहुंच गए हैं. ठेकेदारों ने चेतावनी दी है कि यदि प्रशासन ने तुरंत भुगतान प्रक्रिया शुरू नहीं की तो बड़ा आंदोलन खड़ा किया जाएगा.
आज रोजी परभणी येथे सगळ्या कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत विशेषतः जलजीवन मिशनचे बिलं जे पेंडिंग आहेत त्याच्याबद्दल कलेक्टरला निवेदन देण्यात आलेलं आहे. याच्यात मेन मुद्दा असा आहे की प्रत्येक गावामध्ये ॲट अ टाईम कामं काढण्यात आलेले होते, त्या त्यामुळं कॉन्ट्रॅक्टर कमी पडू लागले, म्हणून शासनानं अनएम्प्लॉईड इंजिनियरला, बेरोजगार अभियंत्यांना तीन तीन कोटीचे रजिस्ट्रेशन दिले आणि सगळ्यांनी कामं केले. टेक्निकली इंजिनियर हा व्यवस्थितच काम करतो, त्या त्या उद्देशानं सगळ्या गावामध्ये व्यवस्थित कामं झालेले आहेत. पण प्रत्येक वेळेस निधीला दिरंगाई झालेला आहे आणि शेवटी गेल्या नऊ महिन्यापासून निधी उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळं आणि ऑफिसमधून वारंवार नोटिसा येत गेले की काम पूर्ण जर केलं नाही तर तुम्हाला टर्मिनेट करण्यात येईल किंवा ब्लॅकलिस्ट करण्यात येईल किंवा तुमच्यावर फाईन लादण्यात येईल. त्याच्यामुळं सगळ्या कॉन्ट्रॅक्टरनं आपल्या आपल्या परीनं इकून तिकून पैसे करून व्याजानं म्हणा, बँकेत बँकेतून म्हणा, सगळं कामं व्यवस्थित आज रोजी ऐंशी ते नव्वद टक्के कामं पूर्ण झालेले आहेत. तर कॉन्ट्रॅक्टरची सध्या आर्थिक परिस्थिती फार डबघाईला आलेली आहे आणि त्याच्यामध्ये अनएम्प्लॉईड इंजिनियर हा सगळ्या गोत्यात आलेला आहे. त्याच्यामुळं शासनानं निधी देण्याची कृपा करावी, जेणेकरून वृत्त आपले सगळे कॉन्ट्रॅक्टर आणि एम्प्लॉ अनएम्प्लॉईड इंजिनियर हे थोडं सक्षम होतील.
आज महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशनतर्फे माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आज पूर्ण महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशन व सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधूतर्फे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. पण या ठिकाणी आज पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही फक्त निवेदन अ, सरांना दिलेलं आहे आणि आमची मागणी आहे की मागील एक वर्षापासून जलजीवन मिशन असो किंवा बांधकाम विभाग असो किंवा जिल्हा परिषद असो, कुठल्याही प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर लोकांचे देयक, प्रलंबित देयक आणखी त्यांना मिळालेले नाही. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर लोकांवर आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. आमच्या काही लोकांनी मागच्या महिन्यात आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. तर या याची जाण शासनाला होण्यासाठी, शासनाला माहिती होण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी अं, माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर आमचे प्रलंबित देयक देण्यासाठी विनंती केलेली आहे. धन्यवाद.